पतीनेच पत्नीची इंजेक्शन देऊन हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार धुळ्यात उघडकीस आला आहे. सैन्य दलात क्लर्क पदावर असलेल्या पतीने आपल्या पत्नीची चक्क पेस्टिसाइडचे इंजेक्शन देऊन तिची हत्या केली आहे. इंजेक्शन दिल्यानंतर तिच्या तोंडातून फेस यायला लागला आणि पूजा जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत तिचा मारेकरी पती तिच्या जवळच उघड्या डोळ्यांनी हा सर्व प्रकार बघत बसला होता. पत्नी मेल्याची खात्री झाल्यानंतर मारेकरी पतीने तिला खासगी रुग्णालयात नेले व त्यानंतर पुन्हा तिला शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आले. त्यानंतर तिच्या कुटुंबियांना मारेकरी पतीनेच फोन करून पत्नी पूजाचा मृत्यू झाला असल्याची माहिती कळवली आणि त्यांच्या येण्यापूर्वीच तिच्या अंत्यविधीची देखील तयारी पूर्ण केली. परंतु तिच्या कुटुंबियांनी तात्काळ धाव घेत तिचा अंत्यविधी होण्यापूर्वीच धुळे काढले व त्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आलाय. मारेकरी पतीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास पश्चिम देवपूर पोलिसांतर्फे करण्यात येत आहे. कपिल बाळू बागुल वय त्रेचाळीस असे मारेकरी पतीचे नाव आहे, तर पूजा कपिल बागुल असे मृत पत्नीचे नाव आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आज एकोणतीस तारखेला माझ्या भावा मोठ्या भावाची मुलगी सौ शारदा कपिल बागुल हिला अकस्मात मृत्यू दाखवण्यात येतो आहे. तिला मारहाण झाली आहे आणि तिला अगोदरपासूनच छळ करण्यात येत होता. त्याच्यामुळे त्यांनी पैशांची वेळोवेळी मागणी आणि तिला शारीरिक छळ करून मारण्यात आलं आणि मारून त्यांनी पाच वाजता फोन केला की सिरियस आहे बुवा, आणि साडेपाचला फोन करतात की डायरेक्ट एक्सपायर झालेली आहे. मग अर्ध्या तासातच असा कुठला आजार होता की तिचा मृत्यू झाला. आणि पण फोन करून सांगतो त्याच्या शालकाला की तू एकटा ये, असं कोणाला सांगू नको बुवा, तू एकटा येऊन इथं भेट, तुझी बहीण वारली, तू छातीवर दगड ठेवून मोठ्या हिमतीने इथं धुळ्याला ये, असं त्यांनी सांगितलं. आता झालेल्या घटनेचं त्यांनी केलेल्या वाईट कृत्यामुळे त्यांना जास्तीत जास्त कडक सजा कशी करता येईल याचा शासनामार्फत प्रयत्न व्हावा अशी मी आपल्या वतीने सर्वांना विनंती करतो.
मी राहणार भडगाव. माझ्या बहिणीचा खून झालेला आहे. माझे जे बहिणीचे मिस्टर होते ते इथं होते आर्मीमध्ये, धुळ्याला राहता, धुळ्याचे राहणारे आहेत ते. म छेडखानी करत होते, पैशांची मागणी करत होते, मारहाण केली, सब मर्डर केला आहे. तसेच एका वर्षापासून मारहाण करत होते मग. आणि मग आम्ही महिला याच्यात केस बी केली आहे आणि प्लस पोलिसां डिपा पोलीस डिपार्टमेंटने बी केस केली, त्यांच्या ह्याच्यात बी केस केली.
त्यांचं नाव काय आणि ते आता सध्या कुठं न न- ए, होते आर्मीमध्ये?
आर्मीमध्ये आता ते सागरला आहेत सध्या. सहा महिने त्यांची रिटायरमेंटला बाकी आहे. त्यांचं नाव आहे कपिल बाळू बागुल.
ओके. राहणार धुळ्याचे.
तुमच्या बहिणीला किती मुलं आहेत?
दोन मुलगा आहेत, एक मुलगी एक मुलगा आहे.
ते आता तुमच्या ताब्यात आहे का?
नाही आहे, त्यां त्यांच्याचकडे आहे आता.
ओके.